की महाराष्ट्रामध्ये खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्या बद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करतायत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज डोंबिवलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतोय. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं जर का पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद. साहेब, या वक्तव्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गेल्या 2 दिवसापासून आपण जे सगळ्या माध्यमांवर किंवा काही क्लिप्स आपण ज्या बघतोय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं करोडो लोकांचं जे मनातलं दैवत आहे स्वामी अक्कलकोट निवासी यांच्याबद्दल जे काही वक्तव्य झालं आणि या वक्तव्यापेक्षा ज्यांच्या समोर हे वक्तव्य झालं किमान त्यांना अडवणं हे त्यांचं कर्तव्य होतं, पण याच्यातलं कुठलंच गोष्ट घडली नाही आणि त्याच्यामुळे असंख्य भक्तांना या ज्या वेदना होत आहेत याच्यासाठी रामनगरच्या असलेल्या या मठाच्या समोर आम्ही एक निषेध आंदोलन केलंय आणि याच्यातनं एक लोकांपर्यंत जाहीर लोकांकडून झालेला हा जाहीर इशारा आहे की अशा प्रकारची वक्तव्य केली जाऊ नयेत आणि वक्तव्य करणाऱ्यांपेक्षा ज्यांनी वक्तव्य ऐकली त्यांची जबाबदारी जास्त मोठी आहे की एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारची वक्तव्य ऐकणं आणि त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया न देणं याचा आज जास्तीत जास्त निषेध आम्ही सगळेजण करतोय. आणि सगळेजण सर्व स्वामी भक्त असतील, श्रीराम भक्त असतील, यांच्या मनातनं हा जो विषय आहे हा कधीच जाणार नाही आणि ज्या वेदना या सगळ्यांना होत आहेत या निश्चितपणाने याचे परिणाम पुढच्या काळामध्ये दिसतील.
भारत देशामध्ये हिंदूंच्या विरोधात लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसा प्रचार होईल, त्या धर्मावर कुठल्या तरी देवावर असेल. आज मी या मंडळाच्या वतीने खरं मनापासून आभार मानतो की.
जे सर्व स्वामी भक्त इथे उपस्थित राहिले, कुठल्याही राजकीय पक्षाचा हा निषेध आंदोलन नाही, तर सर्व स्वामी भक्त गेल्या 2-3 दिवसापासून जे ऐकतायत त्यांच्या मनामध्ये जेवणही कडू होईल अशी त्यांची मानसिकता झालेली आहे.